भावानो, आजचा आपला बेत आहे धनगरी मटण खायचा, म्हणून तुम्हाला आज घेऊन आलो आहे सुमरानमध्ये. अस्सल चवीचा धनगरी तडका मिळतो मित्रांनो इथं. तर चला बघूया कसा तडका आहे धनगरी. या.
नावाने गावी रुबाजा सुंदराने चाले रे.
सुंबरान मांडल गा, सुंबरान मांडल, बिरुबाच्या नावान गा, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल गा, सुंबरान मांडल, बिरुबाच्या नावान गा, सुंबरान मांडल.
नावाने गावी रुबाच्या सुंबराने चाले रे, माया त्याची नरम जणू मेंढराची लोक रे. डोंगराच्या माथ्यावर
धनगराच माईर,
लेकराच्या हाके लागा
पावतोलय डोंगुर,
आणि घुंगराच्या या काठीवर
नाचतो या धनगर, नाचतो या धनगर, नाचतो या धनगर, नाचतो या धनगर.
नावाने गावी रुबाच्या सुंबराने चाल रे.
काळ्या मातीवानी अन धोप दुधी मेंढर, काळ्या वाघ्या मोर अन माग त्याच्या मेंढर.
तर मित्रांनो, हॉटेल सुमरान यांची डिश आपण घेतलेली आहे, स्पेशल डिश. तर हे बघू शकता, काळं मटण थाळी घेतलेली आहे आणि त्यासंग तुम्हाला हंडीमध्ये मिळणार आहे काळं मटण देखील मिळणार आहे. त्यासंग मित्रांनो आपण चिकन अलबेला घेतलेला आहे आणि हे तंदुरी पण घेतलेलं आहे मित्रांनो. चला तर आपण बघूया टेस्ट करून कसं लागतंय.
काळ्या मातीवानी अन धोप दुधी मेंढर, धोप दुधी मेंढर, धोप दुधी मेंढर.
सोन्या परी घास देतो बिरुबलय माईने,
बिरुबालय मायन,
रस भरे घासा मंदी अमृताच्या गोडीने,
अमृताच्या गोडीन.
सोन्या
त्यात आणि मित्रांनो आपण हॉटेल सुमरान यांची akhani pulao डिश घेतलेला आहे मित्रांनो. चला आपण आता हे टेस्ट करून बघूया.
अमृताच्या गोडीने आबाळाचे कामरून गा धरित्रीच हातरून, याडा पिसा जीव झाला चांदण्याच्या खेडीने.
आणि हे सर्व जे डिश आहेत मित्रांनो खरंच खूप छान आहेत आणि हॉटेल पण खूप छान आहे. आणि जे यांचे हॉटेलचे मालक आहेत अनिकेत दादा, ते स्वतः धनगर समाजाचे असल्यामुळे त्यांनी खूप चांगल्या रीतीने अ, जीवनशैली मांडलेली आहेत. आणि तुम्हाला इथं हॉटेलला आल्यावर कळेल मित्रांनो किती खूप असं अतिशय खूप छान पद्धतीने मांडलेलं आहे. तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा हॉटेल सुमरानला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल.
तो या धनगर.